महाराष्ट्राचं पितृतुल्य नेतृत्व, महाराष्ट्राच्या सहकार चळवळीचे पितामह म्हणून ओळखले जाणारे आणि महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांचा आज 81वा वाढदिवस, म्हणजेच त्यांनी आज केलेलं त्यांचं सहस्त्रचंद्र दर्शन. आज त्यांच्याच याच वाढदिवसानिमित्त अकलूज येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्राचे सचिव माननीय वजीर वकील शेख साहेब आणि जुलकरभाई शेख, असलमभाई सय्यद अशा काही मित्रमंडळींनी, अल्पसंख्याक समाजातील काही मित्रमंडळींनी एकत्र येत टेंभुर्णी येथील गोविंद आश्रम इथे असणारं वृद्धाश्रममध्ये तेथील निराधार लोकांना मिष्टान्नाचे आज वाटप केलेलं आहे. आज संध्याकाळचं मिष्टान्न आज या टीमकडनं त्यांना देण्यात आलंय. तर या संदर्भात आपल्याबरोबर आज बोलण्यासाठी गोविंद वृद्धाश्रमाचे दशरथ साहेब देशमुख, जे आज जवळजवळ 25 वर्ष झाले ते वृद्धाश्रम चालवायचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज आपण त्यांना बोलतं करणार आहोत. महाराज नमस्कार.
नमस्कार.
आज अकलूज येथील काही युवक आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, 81व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज त्यांनी तुमच्या वृद्धाश्रमला मिष्टान्नाचं भेट दिलेली आहे. तर या निमित्ताने तुम्ही काय सांगा?
आपल्या या गोविंद वृद्धाश्रमामध्ये आज विजयदादा यांचा वाढदिवस. मोहिते पाटील विजयदादा मोहिते पाटील संपूर्ण घराण्यामध्ये पहिला नंबर कोणाचा लागला असेल तर विजयदादांचा, आता मोठे दादा म्हणतात. त्यानंतर आता बारके असणारे त्यांचे पुतणे शिवबाबा यांनी पण आपल्या आश्रमसाठी ही बिल्डिंग बांधून दिलेली आहे आणि त्याच्या बिल्डिंगसाठी दादा पण भूमिपूजनाला पण होता आणि वास्तुक शांती म्हणजे शेवटचे असणाऱ्या या पूजनाला दोन्ही कार्यक्रमाला हजर होते. आणि हे मोहिते कुटुंब, पूर्ण मोहिते कुटुंब आपल्या या वृद्धाश्रमासाठी काय लागेल, एवढी तुम्हाला काय अडचण येईल तिथं आम्ही उभा राहू असं त्यांनी पूर्णपणे सर्वांनीच आम्ही दिलेली. आता झालेले खासदार आपले भैया त्यांनी पण सांगितलेलं आहे, तुम्हाला काय अडचण असेल तर आम्ही आमच्या माध्यमातून आता काहीतरी आपल्या फंडातून बिल्डिंग आपल्याला कमी पडते ना आता, ते पण करू म्हणलेले आहेत. आणि दादांनी तर माझा 2-3 वेळा सत्कार केलेला आहे. आणि विजयदादाच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर असे गोरगरिबांसाठी आधी आम्हाला आमचा प्रसंग नव्हता. आम्ही आमच्या दादाबरोबर विजय सुरुवातीला दादांच्या ते उद्घाटन बबन दादाच्या, त्यावेळेला विजयदादाची आमची ओळख सुद्धा नव्हती. पण असा परिचय तुमच्या गावची जी लोक अशी समाजसेवक त्या भयांसारखी आपल्या आश्रमला यायला लागली आणि त्यांनी दादांचं महत्व पटवून दिलं आणि महत्व पटवून दिलं, पण ते खरं आहे का खोटं बघण्याचा अनुभव मला स्वतःला आलेला आहे.
या मोहिते कुटुंबाने मला एवढी भरभरून प्रत्येकाच्या वाढदिवसाला आमच्या ह्या वृद्धाश्रमासाठी जेवढे वाढदिवस मोहिते पाटलांचं होते ते तेवढ्या वाढदिवसासाठी आम्हाला काही ना काही पण पकली थोडी का होईना पण त्यांची अशी मदत आहे. म्हणून मी आमच्या सर्व वृद्धांतर्फे दादांना त्यांचं पुढं आयुष्य भविष्य त्यांचं सुख समाधानाचं निरोगी राहू म्हणून आमच्या सर्व वृद्धांतर्फे त्यांना शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देतो.
तर हे होते टेंभुर्णी येथील आपल्या गोविंदा वृद्धाश्रमाचे दशरथ साहेब साहेब. आज आपण अकलूजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मिष्टान्नाचा कार्यक्रम इथे आयोजित केला होता आणि तो यशस्वी इथे इथं पार पडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अण्णा भोसलेसह मी आमिर मोहोळकर, टेंभुर्णी.